आपल्या नगरमधल्या या तालुक्याचं नाव महाभारतातल्या कर्णाच्या नावावरून आलंय, हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती? थांबा, कारण मी घेऊन आलोय आपल्या नगरच्या पाचशे चौतीसाव्या स्थापना दिनानिमित्त एक नवीन सिरीज, चौदा दिवस चौदा तालुके. तर या सिरीजमध्ये आपला दुसरा तालुका आहे क्रांतिकारी कर्जत. तर लोक असं म्हणतात की महाभारतातल्या कर्णाच्या नावावरून ह्या तालुक्याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे, क्रांतिकारी कर्जत. श्री गोदड महाराज हे कर्जतचे ग्रामदैवत आहेत आणि तालुक्यातील राशीन या गावामध्ये वास्तुश्रीमंतीचे प्रतीक असलेले सुंदर श्री जगदंबेचे मंदिर आहे. अष्टविनायकातील दुसरा गणपती म्हणजे श्री सिद्धिविनायक हा तालुक्यातील सिद्धटेक या ठिकाणी आहे. अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा असलेला एकमेव गणपती हा आपल्या कर्जत तालुक्यातील आहे. तसेच बारा खंडोबांपैकी एक असलेले शेगुड खंडोबा मंदिर हे तालुक्यातील तीर्थक्षेत्र आहे. श्री चक्रधर स्वामी मंदिर, महादेव मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि काळा मारुती मंदिर हे तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कर्जत तालुक्याची शान आणि काळविटांसाठी प्रसिद्ध असलेलं आपलं रेहकुरी अभयारण्य हे प्रत्येक नगरकरांनी एकदा का होईना पाहायला पाहिजेच.